नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या उपक्रमामध्ये मी सौ दीपाली वैद्य तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गोष्टींच्या मळ्यात रमताना या उपक्रमामध्ये आम्ही एका कथेचं अभिवाचन करत असतो. कथेचं अभिवाचन झाल्यानंतर अपेक्षा असते ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला कशी वाटली, त्या कथेबद्दल आपण आपला अभिप्राय नोंदवायचा आहे. तसंच कथेचं अभिवाचन कसं वाटलं याबद्दलही आपण आपला अभिप्राय नोंदवायचा आहे. आम्ही आपल्या प्रतिक्रियेच्या प्रतीक्षेत असतो. मी दीपाली वैद्य आज ज्या कथेचं वाचन करणार आहे त्या कथेचं नाव आहे मोत्याच्या बांगड्या. कथेच्या लेखिका आहेत स्वप्ना मुळे. कथेचा कथेच्या अभिवाचनाला सुरुवात करते आहे. मोत्याच्या बांगड्या. अंगण झाडून सडा घालताना येणारा मातीचा गंध तिनं श्वासात भरभरून घेतला. सकाळचा गारवा होताच आणि त्यात मन प्रसन्न करणारा हा गंध. खरं तर माहेरी कधी सूर्यदर्शन होत नव्हतं, कारण तासन तास अंथरुणात लोळत पडायचो आपण. आई किती ओरडत होती, अगं उद्या सासरी जाशील तर असं चालणार नाही, लवकर उठ, सडा रांगोळी कर. पण आपण हसवून उडवून लावायचो. जा गं, झोपू दे, बोर नको करूस, मी सासरी पण नाही करणार हे सगळं. आई कंटाळून सगळं सोडून द्यायची. फॉरेनचा जावई मिळाला म्हणून आई अगदी खुश होते. बरं झालं बाई, नाहीतरी काही ऐकत नव्हती रीतीभाती. आता तिकडे परदेशात काहीही करा. पण काही कारणास्तव आपला कॅन्सल झालेला व्हिसा मग लग्नानंतर सहा महिन्यात तो तर गेला सोडून या भरल्या घरात मला. आता आई आठवायला लागली. तेव्हाच थोडंफार ऐकलं असतं तर, पण छे, नाही जमलं आपल्याला. खरं तर आपण करूनच नाही पाहिलं कधी. ती मनाशीच पुटपुटत बागेतल्या झोपाळ्यावर बसली, डोळ्यातलं पाणी निग्रहाने परतवत. कारण आता तो सांगून गेला होता, दोन महिन्यांनी माझं काम आहे, तेव्हा परत भारतात आलो की मी नेतो तुला. माणसांना काय जातं असं म्हणायला, एकतर नवीन जागा, नवीन माणसं, रीतीभाती वेगळ्या, पण आता काय करणार या विचारात ती होती. तेवढ्यात मऊ लुसलुशीत सुरकुतलेले पण सुंदर मोत्याची बांगडी असलेले हात माझ्या खांद्यावर आले. ए वेडाबाई, कसला विचार करतेस ग एवढा? अगं आत्ता जातील दोन महिने, मग येईलच की तो.
तुला आमच्यात राहणं अवघड वाटतंय का? पण जमेल गं. मी काही तुला सल्ला देणार नाही की माहेरी जा. अगं आता शिकून घे सगळ्या रीतीभाती, मग कायम उपयोगात पडेल. माझे डोळे पुसत आजी सासूबाईंनी त्यांच्या मोत्याच्या बांगड्या असलेले हात माझ्या हातावर आश्वासकपणे घट्ट दाबले. मला सासूबाई नव्हत्या लवकर माझ्या सासूबाई नव्हत्या लवकर वारल्या, पण आजी सासूबाई अगदी तरतरीत होत्या. हसऱ्या, प्रसन्न अशा शब्दांना शोभणाऱ्या. कधीही काम न केलेल्या हातांना त्यांनी वळण लावलं. आज त्यांना जाऊनही कितीतरी वर्ष झाली. मी रुळले घडले या संसारात ती मुळी त्या दोन सांभाळून घेणाऱ्या हातांनीच. माझ्या चुकांना त्यांनी सुधरवलं, पण कधी हिणवलं नाही. म्हणूनच आत्मविश्वास वाढत गेला. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं मला, स्त्री पुरुष समानता हे जरी खरं असलं ना, तरी काही कामं खास तिच्यामुळेच देखणी, सुंदर आणि नाजूक होतात. तिनं तिथं ती सहज स्वीकारावी, फार झगडत बसू नये, मीच का असं म्हणत बसू नये. आता सकाळची सडा रांगोळी अगं प्रसन्न करून जाते आपल्या घरादाराला. तिथं मीच का करू म्हणत जर बायका भांडत बसल्या तर बरंच काही हरवतं गं. या बांगड्यांच्या हातात ना जादू असते. अगं तिथं परमेश्वरांनीच भरलेली असते. क्वचित ठिकाणी हे अन्याय वगैरे असू शकतं, पण सतत मीच का असे झेंडे उगारले ना की मग त्या हातातल्या जादूने काही जादू घडतच नाही. हे जादूचे हात रांगोळी काढू शकतात. अंगणापासून घरातही टापटीप हेच हात आणतात. घरात असणाऱ्या प्रत्येक माणसाच्या मनात जाणारा मार्ग, पोटातून जाणारा तोही जिंकू शकतात. अर्थात पुरुषही करतात स्वयंपाक, पण ओट्यावर ते लख्ख हात फिरतात ना, तेव्हा तो हात जादूचा असतो. लेकरांच्या डोक्यावरून मायेने फिरणारे हात घरातल्या बाईचेच असतात. इथेही स्वातंत्र्याच्या नावाखाली आई पण नाकारून बाई पण जिथे जास्त डोकं वर काढतं ना, तिथेही मग लेकरांची आबाळ ठरलीच समज. सगळ्या नात्यांना सावरून धरणारे, येणाऱ्या जाणाऱ्यासाठी भरभरून करणारे हे हात थोडे जरी अडखळले ना तर मजा जाते ग. तू असं समजू नकोस की मी तुला गुलाम बनवायला शिकवते. नाही, मी तुला घराची राणी होऊन राज्य करण्याची जादू शिकवत आहे.
आपणही शिकत गेलो ती जादू. आणि म्हणून तर आजीने जाण्यापूर्वी अगदी जवळ बसून तिच्या मोत्याच्या बांगड्या माझ्या हातात घातल्या आणि म्हणाल्या, या हाताच्या जादूमुळे या बांगडीचे मोती इतके उजळून दिसतात. सोन्यात मढवलेल्या या खऱ्या मोत्याच्या बांगड्या मला माझ्या सासूने दिल्या होत्या. माझ्या सुनेला देईपर्यंत ती लवकरच देवाघरी गेली. तू मात्र खरंच समजून घेऊन घरावर राणीसारखं राज्य केलं. या बांगड्यांचा वसा असाच चालू दे. समर्पणाच्या हातांची जादू दुसऱ्या हातात द्यायला विसरू नकोस, कारण आपल्या घरात यापुढेही येणाऱ्या सुनेने राणी होऊन राज्य करावं, गुलाम होऊन गुलामी नाही. आणि उगाच राजा बनण्यासाठी नको ती पुरुषी धडपड करून घरात युद्धही करू नये. त्या हातांना या मोत्याच्या बांगड्यांची चमक समर्पणातून वाढवायची हे नक्की सांग. जशी तू वाढवलीस, बघ किती सुंदर दिसत आहेत तुझे हे हात या बांगड्यांनी, असं म्हणत आजीने डोळे मिटले होते. आपल्याला सावरणारे हात मिळाले म्हणून आपण बदलत गेलो. परदेशात होतो तेव्हाही आणि इकडे परतलो तेव्हा पण. आजी सासूबाईंच्या या बांगड्यांनी खरंच या हातांना सत्कारणी लावलं होतं. आताही त्या झोपाळ्यावर बसून बांगड्या त्या बांगड्याच निरखत होती. तिला गालातल्या गालात हसवलं आणि नेमकं बागेत गेट वाजलं. होणाऱ्या सुनबाई दारात मोगऱ्याची टोपलीभर फुलं घेऊन उभ्या होत्या. काकू सॉरी हं, मावशीने सकाळीच सांगितलं होतं, तिच्याकडे तुम्ही तुमच्या हाताने लावलेल्या मोगऱ्याचा हा पहिला बहर आहे म्हणून ही फुलं आणून द्यायला. पण मला झोप सुधरत नाही आणि हो जागच आली नाही. मी हसून म्हणाले, चालायचंच ग, एकदा लग्न झालं की येईल तुझ्याही हातात हे जादू या मोत्याच्या बांगड्यांनी. ती ओशाळली. बांगडीची जादू हे ऐकून गडबडली आणि लग्नाचं नाव काढताच पळाली समोरच्या बंगल्यात मावशीकडे. चार दिवस तर झाले होते सगळी पसंती होऊन. मी मात्र परत एकदा मोत्याच्या बांगड्यांकडे बघितलं. टपोरे मोती खरंच खुलत होते माझ्या हातातल्या जादूने आणि समर्पणाच्या मोगऱ्याच्या सुवासाने. नेहमी अशा कथा वाचण्यासाठी आपण आणि ऐकण्यासाठी मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात हे चॅनल सबस्क्राईब करा. आपल्याला अशा नानाविध कथा ऐकायला मिळतील, त्याचं अभिवाचन ऐकायला मिळेल. आजची ही कथा आपल्याला कशी वाटली, आपलं आपला अभिप्राय आपण नोंदवायचा आहे. आम्ही तुमच्या अभिप्रायांच्या प्रतीक्षेत आहोत. धन्यवाद.